सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अटीतटीची झाल्याचं बोललं जात होतं. मात्र ही निवडणूक एकतर्फी झाल्याचं समोर आलंय. तब्बल 331 जणांचं डिपॉझिट जप्त झालं असल्याची माहिती डीडीआर किरण गायकवाड यांनी दिली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची संचालक पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीची मतमोजणी 28 एप्रिल रोजी पार पडली होती. या निवडणुकीत एकूण 71 उमेदवारांनी आपले नशीब आजमावले होते. यापैकी एकूण 18 उमेदवार निवडून आले आहेत. दरम्यान 71 उमेदवारांपैकी 31 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे. या संदर्भात डीडीआर किरण गायकवाड यांनी Jankranti News चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीची संचालक मंडळ निवडणूक 2024-25 ते सन 2029-30 ही नुकतीच पार पडलेली आहे. दिनांक 28/4/2025 रोजी सदर संचालक मंडळ निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झालेली होती. त्या अनुषंगाने लागलेल्या निकालाच्या अनुषंगाने 71 उमेदवार हे निवडणुकीसाठी ते स्वतःचे मत आजमावत होते. याच्यामध्ये 71 उमेदवारापैकी 18 संचालक हे निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 33 उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झालेले आहे. त्या डिपॉझिट जप्त झालेल्या ची एकूण रक्कम आहे 1,13,000 रुपये. ही 1,13,000 रुपये ही चेकने माननीय राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे.